नमस्कार, महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण शिरूर तालुक्यातील कारेश्वराच्या पुण्यनगरीमध्ये आलेलो आहोत. तर या पुण्यनगरीमध्ये साक्षी कलेक्शन हे उभारलेलं आहे. तर या कलेक्शनसमोर वेगवेगळे नवीन नवीन प्रकारचे ड्रेसेस लावलेले आहेत. या कलेक्शनची आपण माहिती जाणून घेऊयात.
हा ना, इकडं
नमस्कार ताई.
नमस्ते.
तुमचं नाव?
पुष्पा विश्वास नवले.
तुम्ही दुकानामध्ये कधीपासून येता?
3 वर्ष झालं.
काय अनुभव, साड्या कशा असतात?
साड्या, ड्रेस छान असतात.
आणि साड्यांचे रेंट वगैरे?
देतात, व्यवस्थित लावतात.
हो का?
हो, छान निघते, म्हणजे साड्या लांब खूप चांगल्या असतात.
हो का?
आता साखरपुडा आहे, थोडीशी खरेदी करायची साखरपुड्याची.
हां. हो का?
छान निघतात साड्या, खराब नाही निघत.
तुमच्यामुळे काही कस्टमर अवेलेबल झाले असतील?
सांगतो ना आम्ही एकामेकांना, येतात ना.
हो ना?
हो, आणि चांगल्या सांभाळतात कस्टमरला, म्हणजे थोडंसं कमी करा म्हटलं तर करतात, आहे की नाही?
हं, हं.
म्हणजे असं गेल्यावर कस्टमर वाढतं ना, थोडंसं कमी करताय म्हटलं येतातच ना.
हो, बरोबर. हं.
हे ऑर्गेन्झा आता ट्रेंडमध्ये चालू आहे ना, ही ऑर्गेन्झा साडी.
हिची प्राइस काय आहे?
ती 1650. ही काठपदरमध्ये.
तिचा ब्लाऊज कोणत्या ह्याच्यातून येतो?
हा सिल्कमध्ये तिचा ब्लाऊज आहे. जर वर्कमध्ये पाहिजे असेल तरी वर्कमध्ये
ह्याच्यात कलर नाहीत का?
आहेत ना. हे दोन कलर भेटून जातील.
तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला बघितलं का? छान आहेत त्याच्यावर, त्याच्यातून पॅटर्न नाही.
हे कमी रेंजमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्हाला ही कॉटनमध्ये भेटेल. हे आता टिश्यू पेपर सिल्क.
छान आहे ना. ही तर मस्त आहे.
ती 750ला बसेल.
छान कलर आहे ना.
त्याच्यामध्ये चालेल ना?
हम्म. छान आहे.
कमीमध्ये पाहिजे असेल तर कमी. तुम्हाला सांगू,
ही कितीची आहे?
ती 800.
आणि ही?
ती 750ला बसेल. कमीमध्ये पाहिजे असेल तर ही 550 रुपयापर्यंत चालेल.
पण छान आहे.
ते छान दिसेल तुला कलर.
हम्म.
या ना ताई आतमध्ये.
काठपदरामध्ये.
याची काय प्राईज आहे?
ही 1250. छान काहीतरी म्हणा.
हां,
आता काय बोलावं.
छान आहे साडी.
ताई, ड्रेस दाखवा आम्हाला.
किती रेंजपर्यंत पाहिजे तरी?
1000पर्यंत पाहिजे फॅन्सीमध्ये.
ठीक आहे, चालेल. वर्षाची आहे.
7 वर्षाची आहे.
चालेल का त्याच्यात? अशामध्ये चालेल.
हो, जे पॅटर्न असेल ते दाखवा.
शॉर्टमध्ये.
हो, चालतील ना.
त्याच्यावर हा टॉप आहे. हा 430 रुपयाला असेल.
नाही, हे एक त्यांचं काय गोंधळ, त्याच्यात रेकॉर्ड व्हायचं.
हा 850.
हे पण छान वाटतं.
हे इनर येते.
याचा काय रेट आहे?
तो 850ला बसेल.
850ला का? आणि हा?
तो 580.
580. बघा, छान छान आहे ना? हां.
नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार. माझं मोनिका सावंतफुले.
तुम्ही या कलेक्शनमध्ये किती दिवसापासून येता?
4-5 वर्ष झाले आम्ही इथंच खरेदी करतो.
हो का? आता कशासाठी, म्हणजे घरगुती साड्या घ्यायला आलाय की कार्यक्रम वगैरे आहे?
कार्यक्रम नाही, असंच घरगुती.
घरगुती घेण्यासाठी आलाय का?
हां.
हो. काही रेंट वगैरे कसे लावतात काय?
छान लावतात.
हो, धन्यवाद. नमस्ते ताई, तुमचं नाव?
नमस्ते. सुवर्णा अजित नवले.
या दुकानामध्ये तुम्ही कधीपासून साड्या घ्यायला येता?
3-4 वर्ष झाली.
आणि रेंटमध्ये कमी जास्त करतात मॅडम?
व्यवस्थित लावतात.
हो का?
हो.
आणि तुमच्यामुळे काही कस्टमर वगैरे आले असतील?
हो, येतात ना.
येतात ना?
हो.
आता शॉपिंग कशासाठी, म्हणजे काही फंक्शन वगैरे आहे का?
हा, बड्डे आहे त्याच्यासाठी चालू आहे.
हो का?
हो.
मग आत्ता साड्या वगैरे किती खरेदी केल्या तुम्ही?
3-4.
हो का?
नमस्ते.
तुमचं नाव?
माझं नाव भाग्यश्री रवींद्र मते.
तुम्ही आज शॉपिंगसाठी आला इथे?
हो, आले ना.
साड्या वगैरे खरेदी की ड्रेस?
नाही, ड्रेससाठी. माझ्या मुलीला ड्रेस लागतात, तिला हॉस्पिटलला जायला लागतं, त्याच्यामुळे तर मी त्यांच्याकडे महिन्यातून 2-3 वेळेस ड्रेसला येत असते.
हो का?
हां, आणि रेट पण व्यवस्थित, तसं काय प्रॉब्लेम येत नाही.
वेगळी काहीतरी काठपदरमध्ये.
हं.
ठीक आहे. मग साड्या वगैरे आता नाही नेणार म्हणायचं?
नाही, साड्या नाही, ड्रेससाठीच मी शक्यतो इथे येते. म्हणजे पुण्यापेक्षा इथले रेट मला व्यवस्थित वाटतं त्यांच्याकडे.
आणि ड्रेस वगैरे घेतले तर असे खराब वगैरे रंग वगैरे?
नाही नाही, अजिबात नाही, रंगबिंग अजिबात जात नाही. आणि घेताना पण एक एक नाही, 4-5 ड्रेस घेते यांच्याकडनं, म्हणजे मग बरेच दिवस जातात तिला.
धन्यवाद ताई. नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव ताई?
सुरेखा विकास कोतवाल.
तुम्ही ड्रेस घ्यायला आला की साड्या?
ड्रेस माझ्या मुलीसाठी ड्रेस घेण्यासाठी आले.
ड्रेस घेतलाय की घ्यायचा आहे?
हो, म्हणजे चॉईस झाला आहे हा, म्हणजे घ्यायचाच आहे.
रेंट वगैरे कसे लावतात मॅडम?
रेट एकदम रिजनेबल आहेत. रेटच्या बाबतीत काहीच हे नाही. त्याच्यामुळे मी गेली 4-5 वर्ष इथंच, म्हणजे माझ्या मुलीसाठी दुसरीकडे जातच नाही, इथंच ड्रेस घेते यांच्याकडेच.
नमस्ते ताई.
नमस्ते.
तुमचं नाव?
सोनल दरेकर.
तुम्ही ते ड्रेस घेण्यासाठी आला की साड्या?
मी ड्रेस घेण्यासाठी आले मुलीसाठी. मी शिरूरला राहते, पण ड्रेस इथूनच खरेदी करते मुलीसाठी.
हो का? शिरूरवरून इकडे आला तुम्ही?
हो, म्हणजे जॉब इथं करते, मग इथंच खरेदी करते मुलीसाठी.
हो का? कारण शिरूरला पण मोठी मोठी कलेक्शन आहेत.
हो आहे, पण यांचं कलेक्शन पण छान असतं आणि रेट पण व्यवस्थित लावतात, त्याच्यामुळं इथूनच नेते.
हो का?
हो.
साड्या वगैरे कशा असतात?
नाही, साड्यांचं नाही, पण ड्रेस आवर्जून नेते. साड्या पण आहे असतात छान छान, पण ड्रेस आवर्जून इथूनच नेते मी मुलीसाठी.
आणि ड्रेसचे रेंट वगैरे व्यवस्थित लावतात?
हो, व्यवस्थित लावतात.
धन्यवाद ताई. नमस्ते ताई.
नमस्ते.
तुमचं नाव?
ज्योती सचिन कोल्हे.
ताई, तुम्ही हे कलेक्शन चालू केलं आहे ड्रेस आणि साड्यांचं, तर हे ड्रेस आणि साड्यांचंच कलेक्शन का चालू केलं? म्हणजे काय आहे तुम्हाला ह्यात वाटलं नेमकं?
मॅम, असं वाटलं असं काही नाही आहे, पण जरा माझा हा स्वतःचा गाळा आहे, तो खाली होता.
हं, हं, हं,
तो रेंटवर देण्यापेक्षा मग म्हटलं चला आपणच काहीतरी व्यवसाय सुरू करू, म्हणून मी पहिलं साड्यांचं शॉप चालू केलं.
हं, हं,
पण नंतर माझ्या लक्षात आलं का कारेगावमध्ये ना फॅन्सी ड्रेसही भेटत नाहीत छोट्या मुलींचे.
हं, हं.
मग मी साड्या कमी आणि फॅन्सी ड्रेस जास्त सुरू केले.
जास्त.
आज मला एवढा रिस्पॉन्स भेटतो आहे का माझ्याकडं ढोकसांगवी, रांजणगाव, बाबुळसर या गावचे लोक माझ्याकडं स्पेशल फॅन्सी ड्रेस घेण्यासाठी येतात.
हं,
हे पहा, आपल्याकडे 1 वर्षाच्या मुलीचा ड्रेस, 1 वर्ष नाही, 1 महिन्याचा.
हं, हं.
1 महिन्याच्या मुलाला पहिले ड्रेस आपल्याकडे कसे भेटायचे, फक्त ते छोटासा.
हो, छोटे.
आता हे ड्रेस 1 महिन्याच्या मुलीला आपण फॅन्सी म्हणून घालू शकतो. म्हणून मी वैयक्तिक माझा आणि एवढा रिस्पॉन्स छान भेटतो आहे ना मला, का मला टाईम भेटत नाही आता.
हं. पहिला वेळ जात नव्हता.
पहिला वेळ जात नव्हता, घरात दिवसभर बसून राहायची, मुलं स्कूलला गेलं का मी घरात, म्हणून टाईमपास म्हणून मी सुरू केलं.
हं,
पण आता माझा वेळच कुठं जातो ते कळत नाही.
हं.
याच्याबरोबर माझा छोटासा केकचा पण बिझनेस आहे. मी केक पण ऑर्डर आले तर केक पण तयार करून देते.
केक स्वतः बनवून ऑर्डर.
हो, स्वतः बनवून ऑर्डर, जसे कस्टमर ऑर्डर देतील ना तसे बनवून देते.
तुम्ही प्रॉपर कारेगावमधलेच का?
हो, आम्ही प्रॉपर कारेगावमधलेच.
मग इथं मशीन पण दिसते, तुम्ही टेलरिंग वगैरे करता की दुसरं कोण आहे?
नाही, टेलरिंग वगैरे काही नाही. माझ्या हे जे टॉप घेतात ना कस्टमर, त्यांना मी स्लीव जोडून द्यायचं काम करते.
ते इथं घेतले की इथंच तुम्ही हे करून देता?
हो, इथंच त्या, हो, इथंच बनवून देते.
म्हणजे कस्टमर आले तर खुश होत असतील.
खुश होतात. 15-20 मिनटात त्यांना त्यांचा ड्रेस रेडी करून देते.
दिवसभरातून तरी कस्टमर किती येत असतील साधारणतः?
साधारणतः कस्टमरचं असं काही नाही आहे, पण माझा दिवसभर 5-6 हजाराचा सेल होतो.
कॅमेरामॅनसह शारदा टुले, प्रतिनिधी.